गुरुचरित्रामधील गुरुचरित्र पारायणामधील अध्याय एकोणचाळीसावा मराठी भावार्थ त्याचा. गाणगापुरात एक साठ वर्ष वयाची गंगा नावाची वंध्या स्त्री श्रीगुरूंच्या दर्शनास नेहमी येत असत व त्यांची नित्यपूजा करीत असत. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमानं श्रीगुरूंना पूजा निरांजन ओवाळीत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्ष चालला. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्रीगुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी रोज तू निरंजन आणतेस, तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोच सांग. नारायण आणि गौरीनाथ शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिनं सांगितले, आम्ही निपुत्रिक असल्यामुळं इहपरगतीस मुकलो असून दुर्भागी आहोत. पुत्राविन हा जन्म व्यर्थ गेला आहे. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करत आहे. तिचे वचन ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत, तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली व मुले होतील. श्रीगुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, स्वामी कृपानिधी, माझ्या वयाला साठ वर्ष पूर्ण झाली आहेत. मी आता रजस्वला होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रत केली, तीर्थ हिंडले. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता माझा जन्म गेला. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होतील असे म्हणालात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पुरी पुरी व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करीत आहे. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. तू आता पिंपळ वृक्षाला दोष दिलास, पण त्याचा महिमा अपरंपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा व भीमा व अमरजा नदीवरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे, तेथे मीही चाललो आहे. तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्री गुरुवचन ऐकून त्या स्त्रीनं त्यांना नमस्कार केला आणि हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद व पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामींची सेवा करेन असे म्हणून ती गुरूंच्या चरणी लागली. श्री गुरूंची आज्ञा प्राप्त करून ती स्त्री संगमावर गेली. तेथे षटकुळ नावाच्या तीर्थात तिनं स्नान केलं आणि पिंपळाची सेवा केली. जशी गुरुची आज्ञा होती तशीच तीन दिवस रात्री पिंपळाची आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला रात्री स्वप्न पडलं. तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा, तेथे श्री गुरुनाथ आहेत, त्यांना सात प्रदक्षिणा घाल, मग भक्तिभावानं नमस्कार कर. ते तुला जे देतील ते लगेच भक्षण कर. स्वप्नात असे पाहून ती लगेच जागी झाली आणि अश्व अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपल्या इच्छिलेले फळ तात्काळ मिळणार असा तिच्या मनात विचार आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिनं श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदानं वंदन केलं. श्रीगुरूंनी तिला दोन फळे दिली व म्हणाले, आता ही फळं आनंदानं भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीनं व्रत पूर्ण करून दान दिलं. तेव्हा आश्चर्य असं घडलं की त्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळेस ती रजस्वला झाली. चौथ्या दिवशी न्हावून ती श्रीगुरु दर्शनास आली. पतीसह एकाग्र मनाने श्रीगुरु पूजन केले. श्रीगुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे वंध्येला गर्भधारणा झाली. नऊ महिने पूर्ण झाल्यावर शुभ दिवशी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर दहा दिवसांनी ती स्त्री कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आली. तिनं भक्तिभावानं त्या बालिकेस श्रीगुरूंच्या पायावर ठेवलं. अनन्य भावाने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती श्रीगुरूंना म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही. सरस्वती मात्र घरात आली. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. त्याचे नाव चारी राष्ट्रात प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला ते वर देतात आणि म्हणूनच श्रीगुरूंची अनन्य भावाने भक्ती करावी. हा होता गुरुचरित्रामधला एकोणचाळीसावा अध्याय चा मराठी भावार्थ.